आता आमच्या हाती पैसे येईन हा प्रश्न आहे. तुम्ही सगळे कापूस उत्पादक शेतकरी असणार. कापूस पेरत नाही कोणी इकडे? किती जण आहे कापूस उत्पादक शेतकरी? हात वरती करा बरं. आणि बाया पेरत नाही, लाडक्या बहिणी आहे का? याचं तर नावच बदनाम केलं, सगळा पैसा दुसरीकडेच घेऊन नेला आहे. आता सारळ गोष्ट आहे का साधं कापूस उत्पादक शेतकऱ्याला कसं लुटलं त्याचं 2 मिनिटात तुम्हाला समजून सांगतोय. आता तुमच्या कापसाला काय भाव भेटला पाहिजे याचा जमा खर्च आणि मजुरीचा खर्च सगळा पकडून आणि येणारं उत्पादन असं सगळी सरासरी काढून आम्हाला भाव काढला जातो आणि 15% नफा भेटला पाहिजे. अशा हिशोबानं आपण राज्य सरकार केंद्राला शिफारस करतोय का आमच्या इकडल्या शेतकऱ्याला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एवढी मजुरी लागतं, एवढा बियाण्याचा खर्च लागतं, एवढा खताचा खर्च लागतं, एवढा ट्रॅक्टरचा खर्च लागतं. हा सगळा मजुरीचा खर्च पकडून राज्य सरकारनं केंद्र सरकारने भावाची शिफारस केली. किती भावाची शिफारस केली माहित आहे का कोणाला? हाय माहित? मी काय धर्मेंद्राचं सांगायला आलो का इथं?
कुठं गाडीकडे
काय हेमा मालिनीचं सांगायला आलो? तुमचं तुम्हाला माहित नाही. राज्य सरकारनं कृषी मूल्य आयोगानं म्हणजे सरकारनं, मी केलेली शिफारस नाही आहे.
स्टँड आणते का? स्टँड इकडे स्टँड नाही का कॅमेऱ्याचा? हो, आणते का म्हणलं?
15% नफा जर लागत असेल तर 15% नफा लागत असेल तर किमान कापसाला 11,000 रुपये क्विंटलचे भाव भेटले पाहिजे.
हा, हे व्हिडिओ चालते.
हे मी सांगत नाही, राज्य सरकार सांगतं.
हो.
राज्य सरकारच्या कृषी मूल्य आयोगानं मोदी साहेबांच्या सरकारला शिफारस केली का 15% अगर मुनाफा मिलना है तो कम से कम 11,000 रुपए क्विंटल से भाव मिलना चाहिए कपास को. हे कुठल्या शेतकऱ्याची मागणी नाही, संघटनेची मागणी नाही, सरकारनं शिफारस केली, राज्य सरकारनं केंद्र सरकारने शिफारस केली. केंद्रानं काय भाव जाहीर केले माहित आहे? किती केले? हा पुरा पेलेला दिसत मला. अरे किती शिफारस केली तुमचं तुम्हाला माहित नाही रे. हे भाजीपालामध्ये जे काही चिवडा कितीचा बनतं, किती रुपयात विकला पाहिजे, त्याच्या तळ्याचा खर्च किती, त्या पापडीचा खर्च किती, त्याचा सगळ्या गोष्टी करून तो भाव ठरवतो. चहा विकणार आहे आम्ही पाहतोय नफा ठरवून भाव ठरवतोय. आणि तुम्ही आमची एवढी मूर्खता आहे का आम्हाला बाकीचं सगळंच माहित आहे पण शेतकऱ्याला शेतकऱ्याचं माहित नाही. 11,000 रुपयाची भावाची शिफारस केल्यानंतर जे 56 इंच वाले मोदी जी जहां बैठे हैं उन्होंने जो भाव जाहिर किया है खाली 8,110 रुपए जाहिर किया है आणि 3,000 कम दिया है. किती भाव कमी दिला?
3000 रुपये कमी भाव दिला. ओ मावले बोलू नको, ओ बाई थांब ना. आशा वर्कर आहे का? का अंगणवाडी सेविका होय? हा काय बोलून राहिली मदतच तू तिथं बस. तुला भेटला नाही का 1500? 8100 रुपये, म्हणजे इकडे 11,000 आणि इकडे 8100, म्हणजे 3000 रुपये पर क्विंटल तुम्हाला कमी भाव दिले. नफा तर भेटलाच नाही, उलट घाट्यानं कापूस विकावं लागतं असं केंद्र सरकार म्हणतं. पण तरी तुम्ही गरम होता का रे? तुम्हाला काही चीड येतं का? तुम्हाला संताप येतं का? हा हा, तुम्ही तर असे बर्फाच्या थंड्यासारखे झाले का किती काही खालून जर टेंभे लावलं तरी तुम्ही गरम होत नाही. हे सरकारला माहित आहे, हे सरकारला माहित आहे का किती काही गरम केलं, अख्खं घर पेटवलं तर हे काही बोंबलाले तयार नाही. आता अधिक दुसरी गंमत आहे, क्या किया और मोदी ने? बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. आता कुठे सेफ आहे रे शेतकरी? हा हिंदू नाही का मोदीजी? अरे साले हो, तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार आहे, केंद्रात तुमचं सरकार आहे, आणि तरी जर आमच्या शेतकऱ्याला मरावं लागत असेल तर मतं नाही यांना साल्यांना तुडवायला पाहिजे, हे सांगायला आलो आम्ही. यांना तुडवायला पाहिजे खरं तर. याचा आमदार दिसला का कपडे फाडा साल्यांचे, दमते देणं सुरू करायला लागतं. मत मारणं तर दूरच, हे पोलीस गिलीसांना आपण सांगून देऊ का मारल्यानंतर येत जा तुम्ही. मित्र लक्षात घ्या का आता कापसाचे भाव आहे 5,500 ते 6,000, बरोबर आहे? तुमच्याकडे जास्त आहे वाटते. अरे तुमच्याकडे काय कापसाचे भाव आहे? गेल्या वर्षी रे, या वर्षी तर अधिक एक गेम केला मोदीजीना. ट्रम्प साहेबाचा फोन आला अमेरिकेच्या अध्यक्षाचा, आणि अमेरिकेच्या अध्यक्षानं आमच्या 56 इंच मोदीवाल्याला फोन केला की भाई साहब अमेरिका में कपास ज्यादा हो गया है और अब रखने को तो कोई जगह नहीं है, तो आओ तुम्हारे भारत में लेके जाओ. मोदी बोले यार मेरे भारत के किसान थोड़े प्रॉब्लम में आ जाएंगे, खा डालेंगे मेरे को, बात मत करना मोदी जी, लेके जाना पड़ेगा. धवस दिल्ली. आणि मोदी जी ने मुजरा केला, भेज दो ट्रम्प जी, हमारा किसान मर गया तो भी चलेगा, वो साले उतने मूर्ख है, कुछ बदल नहीं होता. 25 लाख काठी अमेरिकेतून भारतात आला. किती? 25 लाख काठी.
सप्टेंबरपर्यंत, आता डिसेंबरपर्यंत मुदत वाढवली, 100 लाख गाठी येणार. आता जर अमेरिकेतला कापूस आला तर तुमच्या कापसाला भाव चांगले भेटन का नाही भेटन? काय काय हो, काहीच बोलत नाही तुम्ही. काही काही आमदारची भीती आहे का तुम्हाला बीजेपी वाल्याची? अरे अमेरिकेतला कापूस आल्यावर काय होणार आहे? भाव कमी होणार. आता 100 लाख गाठी जर कापसाच्या आमच्या छाताड्यावरून पडला तर आमचं सगळं पानदान सगळं वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. ना खासदार बोलायला तयार आहे, ना आमदार बोलायला तयार आहे, ना कुठला नेता बोलायला तयार आहे, ना मीडियावाले दाखवत, ना कुछ नहीं. जितना लुटना है उतना लुट लो साले हो. पेरताना किडे खाणार, बाहेर निघालं तर जनावर खाणार, आणि इकून तिकून विकायला निघालं तर सरकार खाऊन टाकणार. 6,000 रुपये क्विंटल तुम्हाला कापूस विकावा लागणार. म्हणजे तुमच्या कापसाचा फरक पडला 5,000 रुपये पर क्विंटल. एका एकरात 8 क्विंटल, 5-8 क्विंटल जरी झाला तर एक एकरवाल्याचं नुकसान झालं 40,000 रुपयाचं. कितीचं? 40,000चं. आणि 8 पंच 40, एका क्विंटल मागं 5,000 कमी भेटणार तुम्हाला. आता एका एकरात जर 5 क्विंटल आम्ही पाहतो 40,000चं नुकसान झालं तर 2 एकरवाल्याचं 80,000 नुकसान झालं. भावाला 40,000 लुटलं आणि बहिणीला 1,500 दिलं. इकून लुटलं आणि त्याच्यातले पैसे काढले सरकारनं आणि यायच्या खात्यात टाकून दिले. झाका माल व्हा, फक्त असे फिरवून दिले, डायरेक्ट दिले नाही. हे लबाड सरकार सालेनं 5,000 रुपये क्विंटलनं कमी भावानं कापूस विकावं लागतं आम्हाला. एका जर गावामध्ये 1,000 एकर जमीन कापूस उत्पादक असेल तर 40 कोटीचं नुकसान आहे एका गावाचं, 40 कोटीचं. 25 लाखाचा रस्ता केला तर त्या आमदाराचं डमरू वाजून गाव उभं केलं जाईल. आपण असे मूर्खाचे बाजार आहोत. गावात 25 लाख रुपये दिले तर त्या आमदाराचे बॅनर पोस्टर लावतोय आम्ही. आम्ही जबाब विचारला पाहिजे. अरे वर्षाला एका कापूस उत्पादनाच्या बाबतीत बोलतोय आम्ही, तुरीचं अजून बोलत नाही, सोयाबीनचं बोलत नाही. एका वर्षाला एका गावाला 100 कोटीनं लुटल्या जातं. तुमच्या लुटीतूनच हे सरकार चालतंय, लक्षात घ्या. आणि आता आम्हाला सांगितलं पाहिजे का जे दिवस होते ते गेले, आता आत्महत्या नाही तर आम्ही तुम्हाला ठोकल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी 28 तारखेला नागपूरला आपण मोर्चा काढतोय. तुम्ही येणार का नाही येणार? निवड हात वरते करून चालणार नाही भाऊ. तुमची अवस्था अशी झाली, जंगलातल्या हरणासारखी झाली. जंगलातला.